नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, कधी विचार केलाय का की श्रीमंत होण्याआधी किंवा आयुष्य आयुष्यात मोठे चांगले बदल घडण्याआधी आपल्याला काही शुभ संकेत मिळत असतात? पैसा कधीच अचानक येत नाही. तो येण्याआधी हे ब्रह्मांड, हे विश्व तुम्हाला काही विशिष्ट इशारे देत असतं. पण दुर्दैवानं हे संकेत ओळखण्याचं ज्ञान प्रत्येकाकडे नसतं. आज आपण बोलणार आहोत मीन राशीबद्दल. मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष फक्त एक वर्ष नसून तुमच्या आयुष्याचं सोनं करणारं वर्ष ठरणार आहे. यावर्षी शनी, गुरु आणि राहू यांचा असा काही अद्भुत संयोग जुळून येतोय की तुमच्यासाठी धन, प्रतिष्ठा आणि यशाचे दरवाजे सताड उघडू लागतील. पण लक्षात ठेवा, नशीब थेट तुमच्या हातात पैसा देत नाही, तर ते तुमची मानसिकता बदलतं, तुमची माणसं बदलतं आणि काही ठळक खुणा दाखवतं. हा व्हि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे एकवीस शुभ संकेत सांगणार आहेत, जे जर तुमच्या आयुष्यात दिसू लागले तर समजून जा की आता गरिबीचे, संघर्षाचे दिवस संपलेत आणि तुमच्या श्रीमंतीची सुरुवात झाली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातला एखादा संकेत तुमच्या आयुष्यात कदाचित सुरूही झाला असेल आणि तुम्हाला त्याची कल्पना नसेल. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ. ज्याचे हात स्वामींच्या चरणी नतमस्तक होतील त्याच्यावर नक्कीच कृपेचा वर्षाव होईल. चला तर मग सुरुवात करूया त्या एकवीस अद्भुत संकेतांना. सर्वात प्रथम संकेत म्हणजे अनपेक्षित संधीचा पाऊस. मित्रांनो, मीन राशीच्या लोकांनो, पहिला संकेत म्हणजे तुम्हाला अचानक अशा संधी मिळतील ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नव्हता. जुना एखादा मित्र भेटेल, एखादी जुनी ओळख कामाला येईल किंवा एखादी नवीन बिझनेस आयडिया डोक्यात येईल. या संधी योगायोग नसून तुमच्या धनयोगाची पहिली पायरी असेल. दुसरा संकेत म्हणजे जुने अडथळे दूर होणे. अनेक वर्षापासून रखडलेली तुमची कामं, मग ती जमिनीची असो, कोर्टाची असो किंवा कोर्ट कचेरीची, ती अचानक मार्गी लागतील. तुम्हाला असं वाटेल की रस्ता आता आपोआप साफ होतोय. तिसरा संकेत, मानसिकतेत बदल. तुम्ही आता छोट्या गोष्टींना विच छोट्या गोष्टींचा विचार करून करणं सोडून द्याल. मी फक्त घर कसं चालवू यापेक्षा मी मोठी संपत्ती कशी निर्माण करू असा विचार तुमच्या मनात येईल. तुमचं मन तुम्हाला श्रीमंतीसाठी तयार करू लागेल.
चौथा संकेत म्हणजे प्रभावशाली व्यक्तींशी भेट. अचानक तुमच्या आयुष्यात अशी माणसे येतील जी तुम्हाला कदाचित किंवा तुम्हाला प्रगतीचा मार्ग दाखवतील. हे लोक तुमचे मार्गदर्शक किंवा गुरु म्हणून काम करतील. त्यांच्या एका सल्ल्याने तुमचे लाखो रुपये वाचू शकतात किंवा कमवू शकतात तुम्ही. त्यामुळे अशा व्यक्तींची तुमच्या तुमच्याशी भेट होईल. पाचवा संकेत म्हणजे पैशाची भीती कमी होणे. आधी कसं व्हायचं की खर्च करताना हात आखडता घेतला जायचा, पण आता तुमच्या मनात एक विश्वास निर्माण होईल की पैसा येणारच आहे. ही भीती जाणं हे श्रीमंतीचं सर्वात मोठं लक्षण आहे. त्यामुळे तुमची अनावश्यक पैशांच्या बाबतीत भीती जी आहे ती अचानक कमी होऊ लागेल. सहावा संकेत म्हणजे स्वप्नांमधून मिळणारे संकेत. तर मित्रांनो, तुम्हाला स्वप्नात पाणी दिसणं, पांढरी गाय दिसणं, जुना राजवाडा किंवा मंदिर दिसणं असे अनुभव येतील. हे शुभ संकेत सांगतात की लक्ष्मी माता तुमच्या दाराशी आली आहे. सातवा संकेत म्हणजे टीकेचं रूपांतर शक्तीत होणं. जे काही लोक तुमच्यावर टीका करतील, तुम्हाला नावं ठेवतील, पण आता तुम्हाला त्याचा राग येणार नाही. उलट ती टीका तुम्हाला अजून मेहनत करण्यासाठी प्रेरित करेल. तुम्ही आता लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष द्याल. मी त्यासाठी मित्रांनो, कोणी काहीही म्हटलं तरी त्यांच्याकडे तुम्ही लक्ष न देता तुम्ही त्यावर त्या गोष्टींवरती अजून काम करा आणि तुमचं जे काम आहे ते लोकांना दिसे दिसेल आणि तुम्हाला श्रीमंतीकडे घेऊन जाईल. मित्रांनो, आठवा संकेत म्हणजे उत्पन्नाचे अनेक मार्ग. फक्त एका नोकरीवर किंवा व्यवसायावर अवलंबून न राहता तुम्हाला दोन तीन ठिकाणांहून पैसे येण्याचे मार्ग सापडतील. कदाचित तुम्ही छोटा गुंतवणूक सुरू कराल किंवा पार्ट टाईम काहीतरी मोठं काम हातात घ्याल. नववा संकेत म्हणजे अंतर्मनाचा आवाज. मीन राशी ही मुळातच खूप हळवी आणि अंतर्ज्ञानी असते. तुम्हाला आतून कळेल की कोणतं काम करायचं आणि कोणतं नाही. तुमचा गट फिलिंग्स जे आहेत ते तुम्हाला अचूक निर्णय घ्यायला मदत करतील. दहावा संकेत, लोक तुमचा सल्ला मागू लागतील. मित्रांनो, समाजात तुमचं वजन वाढेल. लोक स्वतःहून विचारतील, दादा किंवा ताई, यात काय करू? तुमचा मान सन्मान वाढणं म्हणजे तुमच्याकडे वैभव येतं येत असल्याचं हे लक्षण आहे. अकरावा संकेत म्हणजे मोठी रिस्क घेण्यासाठी घेण्याची तयारी. तुम्ही आता सुरक्षित राहण्यापेक्षा मोठी झेप घ्यायला तयार व्हाल. एक वेगळाच आत्मविश्वास तुमच्या अंगात संचारेल, जे तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल.
बारावा संकेत, घराच्या किंवा कामाच्या वातावरणात बदल. कदाचित तुम्हाला घर बदलण्याची इच्छा होईल किंवा तुमचं ऑफिस, दुकान सजवाल. वातावरणातला हा फ्रेशनेस तुमच्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येईल. तेरावा संकेत, जुनी देणी कर्ज संपणे. अचानक कुठून तरी पैसे येतील आणि तुमचं डोकं हलकं होईल. कर्जमुक्त होणं हा श्रीमंतीच्या प्रवासातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण असेल. चौदावा संकेत, आध्यात्मिक ओढ वाढणे. तुम्ही देवाधर्माकडे, साधनेकडे वळाल. स्वामींच्या सेवेत तुमचं मन रमेल हे लक्षात ठेवा. जिथे भक्ती असते तिथेच शक्ती आणि युक्ती असते. पंधरावा संकेत, सोशल मीडियावर किंवा क्षेत्रात नाव होणे. तुमच्या कामाचं कौतुक होईल, लोक तुम्हाला ओळखू लागतील, तुमची एक स्वतंत्र ओळख निर्माण होईल, ज्यामुळे भविष्यात मोठे आर्थिक लाभ होतील. सोळावा संकेत, खर्च होऊनही पैसा पैसा शिल्लक राहणे. महिन्याच्या शेवटी पूर्वी तुमचं पाकीट रिकामं व्हायचं, पण आता खर्च करूनही हातात चार पैसे शिल्लक राहू राहू लागतील. हे पैशाचं टिकणं म्हणजेच खूप शुभ संकेत आहे आणि हे श्रीमंतीचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. सतरावा संकेत, अचानक धनलाभ. मित्रांनो, कदाचित जुन्या शेअर्समधून, लॉटरीतून किंवा एखाद्या विसरलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला मोठी रक्कम मिळेल. हा बोनस तुम तुमच्या आयुष्याला कलाटणी देईल. अठरावा संकेत म्हणजे आरोग्यात सुधारणा. श्रीमंत होण्यासाठी शरीरसुद्धा शरीर साथ देणं गरजेचं असतं. तुमची चिडचिड कमी होईल, झोप शांत लागेल आणि तुम्हाला उत्साही वाटू लागेल. एकोणावीसवा संकेत म्हणजे वेळेचं गणित जुळून येणे. तुम्ही ज्यावेळी जे काम कराल ते नेमकेपणाने यशस्वी होईल. राईट टाईम राईट प्लेस असा अनुभव तुम्हाला वारंवार येईल. विसावा संकेत, नवीन कौशल्य आत्मसात करणे. तुम्ही काहीतरी नवीन शिकाल, कदाचित नवीन भाषा, नवीन तंत्रज्ञान किंवा एखादी नवीन कला. हे ज्ञान तुम्हाला आयुष्यात श्रीमंत बनवेल. मित्रांनो, एकवीस नंबरचा जो आहे संकेत तो म्हणजे मेहनतीचं फळ लगेच मिळेल. आधी तुम्ही खूप मेहनत करताच पात करायच्या आधी तुम्ही खूप मेहनत करायच्यात पण फक्त फळ उशिरा मिळायचं. दोन हजार सव्वीसमध्ये मात्र तुम्ही के तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाचा मोबदला तुम्हाला लगेचच आणि अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल. तर मीन राशीच्या माझ्या लाडक्या मित्रांनो, हे होते ते एकवीस संकेत जे तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये करोडपती बनवण्यासाठी मिळणार आहेत.
यातला एकही संकेत जर तुम्हाला जाणवत असेल तर समजून जा की स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, नशीब फक्त दारे उघडतं, त्यातून आत शिरण्यासाठी मेहनत आपल्यालाच करावी लागते. ते हे वर्ष तुमचं आहे, त्यामुळे आळस सोडा आणि कामाला लागा. तुमची स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या एकवीस संकेतांपैकी कोणता संकेत तुम्हाला सध्या तुमच्या आयुष्यात दिसतोय हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत पाहत रहा आपले यूट्यूब चॅनल. धन्यवाद.